तुटकीच चोळी. अगं बाई, फाटकं लुगडं असतं म्हणून काय झालं?
त्याला जरा शिवावं, धुवावं, स्वच्छ करून धुवून शिवून नेसावं.
आता हे सांगायला लागलं मला, मला माहितच नाही जसं काय.
आता काय झालं
हा, अहो सगळं केलं, शिवलं, धुतलं, मग नेसले, पण काय करायचं शिवायला?
मग? शिवायला काय झालं शिवायला?
सगळंच नाही. शिवाया दोरा बी नाही, मला नवरा नको ग बाई,
नको ग बाई, मला लाडला नको ग बाई,
मला नवरा नको ग बाई, मला दादला नको ग बाई,
मला नवरा नको ग बाई, मला लाडला,
मला नवरा नको ग बाई, मला दादला नको ग बाई,
मला नवरा नको ग बाई, मला लाडला नको ग बाई,
मला नवरा नको ग बाई, मला दादला नको ग बाई.
मला नवरा नको ग बाई, मला लाडला नको ग बाई.
हो. 20 वर्ष झालं संसार करते, पण घरात ह्याच्या काय नसतंय.
काय होत ग? सगळं काय भरपूर होत ना.
काय भरपूर आहे, इकडून चिमणी आली की तिकडून निघून जाते भुरकन उडून. काय आहे आमच्या घरात?
पहिलं
काय सुद्धा नाही. अहो
तू काय म्हणते, चिमणी कुणाला माहिती कुठून भुरदिशी निघून जाते.
हा, अहो तिच्या दाळदाना तांदूळ थोडं टाका म्हणलं तर घरात काय नसतंय.
मग आता काय, पहिलं काय
आणि काय करायचं असल्या नवऱ्याचं? आंबाड्याची भाजी कळण्याची भाकरी, अहो आंबाड्याची भाजी कळण्याची भाकरी. वर
अगं नसलं असलं तर त्यात किती आंबाड्याची भाजी चांगली लागती ग. जेव्हा दुष्काळ पडला होता त्या टायमाला किती आंबाड्याची भाकरी करून खात होती की ग.
अहो खात की माणूस, एक दिवस खात, 2 दिवस खात, 3 दिवस खात.
मग हा
लग्न झाल्यापासून तेच खाते मी.
तीच खाते काय मग?
आणि मग काय, वर तेलाची धार बी नाही, मला नवरा नको ग बाई,
नवरा नको ग बाई, मला लाडला नको ग बाई, मला नवरा नको ग बाई, मला लाडला नको ग बाई,
मला नवरा नको ग बाई, मला दादला नको ग बाई, मला
मला नवरा नको ग बाई, मला लाडला नको ग बाई, मला नवरा नको ग बाई, मला लाडला नको ग बाई, मला नवरा नको ग बाई.
आता आपल्या संसाराचं कीर्तन कवर बी केलं तरी संपत नाही बघा. आहेच तसं, किती सांगितलं आणि सांगून काय होणार आहे का? कुणाला सांगायचं? आपल्या सद्गुरूला सांगितलं पाहिजे. आपण एकमेकाला सांगून कमी होतं का ते? सद्गुरूला सांगितलं, सद्गुरूला शरण गेलं तर नक्कीच आपलं दुःख कमी होईल. जाऊ द्या, माझा नवरा यायची वेळ झाली, त्याला माझी लय गोंधळ घालेल, जागरण गोंधळ सगळे एकत्रच होईल मग माझं. तुम्ही थांबा आता, मी माझा नवरा यायची वेळ झाली घरात.